झाडं कापली.
हाय, जरा इकडं बघा. तुम्ही नाही हो, ऑडियन्सला बोलले मी. हे बघा आमचा प्रदीप तिकडं काय करतोय रे?
पीठ मळतं.
पीठ मळतोय. सुनबाई तुम्ही काय करता?
लसूण साफ कर.
हे बघा लसूण साफ करा सुनबाई. कशामुळे पीठ तिकडे त्याला का दिलंय मळायला?
चपाती करतोय तो.
तो चपात्या करणार आहे.
भाजी पण तोच करणार आहे, मी फक्त लसूण साफ करून.
बघा भाजी बी तोच करणार आहे, फक्त लसूण साफ करून देणार आहे. ह्याच्या मागचं काय म्हणजे असं कारण काय?
फक्त कुर्लो झोपू द्या.
हम्म?
असं कारण
कुर्लो झोपू द्या फक्त.
हा तर कंटिन्यू.
हम्म.
ह्याच्या मागचा हेतू काय? हे म्हणजे पीठ मळतोय.
कामाची सवय लागायला नको.
बरोबर बोलली, ते बी बरोबर आहे तुझं. असे सोकले नाहीत पाहिजे हे पोरं, कामं केली पाहिजेत.
मग ऑर्डर नाही सोडायच्या फक्त.
ऑर्डर हा हे कसं बोलली बघा.
मेहनत लागते, काय काय करायला लागतं.
बघितलं पीठ मळताना कसं हालत आहे पोरग, डागा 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 डागा. हम्म तर चला मला काय म्हणायचंय, हे बघा आमच्या सुनबाई स्वयंपाक कोण शिकवतोय तुला? <laughs> आमचा प्रदीप तिला स्वयंपाक शिकवतोय.
हम्म, मला काहीच नाही येत, तोच करतोय.
बघा आता हिला काहीच येत नाही. तुला येतं ना ते थेपले? तिला थेपले येतात. मूळची गुजरातची नाही ती, मूळची कुठली ग?
कोकण.
कोकणातली मूळची ती. तर आम्ही हिला पटवून आणले,
अभ्यास आहे.
हिला पटवून आम्ही लग्न केले. मी नाही ना, त्या माझ्या पोराने केलंय. तिकडे ते पीठ मळतोय ना म्हणून असा पीठ मळतो ह्यो. ते इंदुरीकर महाराज म्हणतात ना, घर लावून भांडी घाशी त्यात रे, घर लावून. <laughs> लव्ह मॅरेज केलेली पोर घर लावून भांडी घाशी त्यात है ना. तसा यो माझ्या एकच पीठ मळतोय.
पण कसं सगळं घट करून ठेवलं इकडं पसारा.
ते मी काढलं.
हे
नाही, मी पाडलं ते.
बघा आता एवढं सांडलेलं पण
धक्का कोणाचा लागलेला?
धक्का कोणाचा लागला?
त्याला कावायला लागली बघा. कसं जमतं बघा कावायचं. आणि एवढंच किचन मधलंच सगळं चालू आहे आमचं आता. मेथीची भाजी आम्हाला करायची. आता काय करायचं ग?
काय करायचं प्रदीप मेथीचं?
मेथीची भाजी.
मेथी
मेथीची भाजीच करायची आम्हाला. आणि आणखी काय करायचंय दुसरं? मेथीची भाजी आपली खराब झाली, थोडीच चांगली निघन.
पण एवढंच एवढंच पीठ आहे. किती चपात्या होतील याच्या?
होणार, बस होते.
भरपूर होतात त्याच्या चपात्या, त्याच्या चपात्या भरपूर होतात. हे बघा इतकं पीठ मळलंय त्यांनी जवळ.
पण तसं पण ते तुम्हाला करायचंय ना.
हं किती छान मळलंय बघा. म्हणजे येतंय त्याला करायला. मी म्हणजे मला कटाळा यायचा ना अजिबात करीत नव्हता. ही आली ना एका आवाजात
चल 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 चल, माझ्याकडे व्हिडिओ आहेत अजून पण, दाखवू का?
नाही करते तसं. पोरग आमचं हुशार आहे. पहिले बी केलेलं आहे त्यांनी, तुम्ही बघितलाय व्हिडिओ. मच्छी बनवली, भात बनवलाय, मटणाची चिकनची भाजी करून दिली. हे का हे आता कामावून आले ते आता हातपाय धुवून येते तिकडे चालले तर जाऊ द्या त्यांचं, जाऊ द्या तिकडं.
मूडवर आहे फक्त. आता सगळं मूडवर होतं.
आणि एक आमचं हे का दुसरं झोपलंय आता, त्याला डिस्टर्ब होईन. मी दरवाजा लावून घेते. ही झोपलाय नाईट करून,
अरे मग आता कर जाऊ गॅसवर.
इकडं डिस्टर्ब होईल त्याला. लाईट पण गेली आमची,
लगेच थोडी आता भाजी करायची.
टमाटर नाही बोलत आहे, भाजीसाठीच बोलतोय मी.
लाईट गेली म्हणून जरा गरम व्हायला लागलंय मला.
बाकीची तयारी पण नको.
ह्यांचं ऐका तुम्ही.
बघ.
अरे छान मळलंय अगं ते थोड्या वेळाने. अगं ऐक ना, थोड्या वेळ मग कोण बोलतंय?
मी काहीच नाही बोलली आहे. तू बोलतोय बघ, मी बघितलंय छान.
नाही चांगलंय मळलंय ते, थोड्या वेळाने मऊ होतंय ते भाजी बिजी करू तर आहे का नाही? ऑडियन्सला विचार, त्यांना पण माहिती ना.
हम्म. काय?
हा, आणि हो काय चष्मा पण लावलाय आम्ही. तुझा चष्मा कुठे? दोघं चष्म्यावाले आहेत. पण हे का आम्हाला दिसत असतो ना, आम्ही चष्मे लावतात. मला पण लावायचा आहे, पण मला क्लिअर दिसतंय.
आमच्यासारखं जर चोवीस तास पीसीवरती बसलीस तर तू पण चष्मा लावून बस.
कशावरती बसले तर
लॅपटॉप.
मी का बसून लॅपटॉपवर? आणि लॅपटॉपवर बसन का मी सांग ना?
काम करायला, काम करायला.
मी नाही बसणार. आणि मोडला बिडला तुमचा लॅपटॉप तर कोण भरून देईन?
तेल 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 आणि मग
नको नको तेल नको लाव, बस झालं, छान मळलं त्यांनी, काही गरज नाही तेल बिल लावायची. असं असं नको, सुक्या होतात चांगल्या मस्त उग अशा भारी चपात्या कर अशा तेल तूप लावून.
तेल लावू दे ना थोडं, सुक्याच करायचे आहेत ना नंतर.
नाही कोरड्या कर, तेल तुपाच्या नको.
आता बोलतात सुके तेल तूप.
अगं म्हणजे दोन ऐक ना, तेल त्याच्यासाठी दोन तेलाच्या, भुरूसाठी दोन तेलाच्या आणि आपल्याला पांढऱ्या सफेद.
सुक्या बिक्या काय नाही, तेल लावून करायचे करायचे असतील तर मग नाही.
सगळ्यांचे प्रकार वेगळे वेगळेच ना खाण्याचे,
बस.
ओके, Very good.
म्हणून. आता काय करतो नेक्स्ट नेक्स्ट रेसिपी सांगा जरा सुनबाई, सांगा त्यांना पुढचं काय करायचं ते. लगेच काम देऊन टाकायचं हात धुतला की.
नाही, तूच बोलला गॅस चालू कर. मला सांगायची गरज नाही लागत. तर तो मला सांगतो.
कसं वाटतंय आता? कसं वाटतंय? कसं वाटतंय प्रदीप?
तेल.
तर चला इकडून आता ती गॅस पेटवायला लागलेली आहे बघा. ह्याच्यात पण थांब ना, ह्याच्यात काय करणार तू अजून? कांदे बिंदे
त्याच्याला त्याला अर्ज करणार आहे.
कांदे बिंदे कापायचे लगेच कढई ठेवून तुम्ही काय करणार आहेत गॅसवर? त्याच्यासाठी तेल तापवावं लागते.
भाजी
कांदे टमाटे घ्या फ्रीजमधून, फ्रीज खाली कांदे आहेत का, टमाटे आण, मिरची आण.
मेथीमध्ये कोण कांदा कांदा टाकतं?
अरे अंड्याची चटणी करायची ना, तर त्याच्यामध्ये कांदे टाकतात ना.
अंड्याची चटणी मला नको.
कुणासाठी करायची?
माझ्यासाठी.
मला नाही येत म्हटलं.
दे.
तुझा नवरा सांगन ना तुला कशी करायची ती, प्रदीप सांगन. आज तोच सांगतोय ना सगळं.
कांदा तिकडे ना, इथे कुठे?
जा घेऊन ये मग.
हे बघ इथं, हे बघ, हे बघ,
डोळ्यासमोर आहे तरी बोलतो जा घेऊन ये.
हे काय कांदे, हे बघ.
हम्म. मी कापून देऊ?
लय सासरवास करते हो माझ्या लेकराला ही पोरगी.
मी बोलली मी कापून देऊ का?
बघा तेव्हा का आता मी म्हणल्यावर म्हणती कापून देऊ का. अशा सुना आहेत का कोणाच्या सांगा तुम्ही?
सगळ्यात असंच करतो.
हम्म कोण करते सगळं असं? बघ जरा तुझं तोंड दाखव मला इकडं. असं करतेस
असंच करतो सगळं.
काय? खोटं बोलती, उभ्या उभी खोटं बोलती, बसून तरी बोलायचं.
जाऊन बसते आणि आता बोलते.
तर हे बघा आता बघा कांदा पण पीठ तर मळलंच मळलं, हे बघा कांदा पण कापायला लागलं.
अजून संध्याकाळच्या नाश्त्याची पण फरमाईश येणार आहे नंतर.
काय म्हणतीस, हेच करणार का ती?
मग
कोण?
<laughs> इकडं बघा आता तोंड वाकडं झालंय. कोण म्हणतो डायरेक्ट? कोण करणार आहे?
काय?
हा हे उलट धरलंय परत.
असंच असतं.
इथं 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 कापायचं असतंय ना,
इथे असतं बाबा, याच्यावर असत.
नाही, मी मी इथे कापताना इकडे करतो.
इथं कापायचं आणि इकडे ढकलायचं. बघा त्याला कांदे कसे ते पण कळा नाही.
हा हा तर मी कसं ठेवतो?
हा मला तर एवढं गरमायला लागलंय ना.
तुम्हाला वाटलं तुम्हाला जमत नाही म्हणून त्याच्यावर करताय.
करताय हो करताय हो लेकरू करताय हो आमचं मॅडम, असं नका करू हो. बघा आमच्या सुनबाई आहेत ना, कोणत्या टाईपचा स्वयंपाक करतात, कोकणी पद्धतीचा.
हम्म.
आणि आपलं कसं आहे, घाटावरचं झणझणीत चणचणीत पाहिजे आपल्याला खायला, तिखट आहे का नाही.
ते धुतलेलं नाही आहे टोमॅटो मिरची.
हा ती आता धुवून देईन त्या बघा,
ते मी धुते.
जे धुवून दे लेकराला. ते पिठाचं खाली ठेवू ना डब्यावर, तिकडं तिथं जागा होईल तर, नाही ह्याच्यावर ठेवू, ओलं होईल तिथं. असं ठेवायचं, जरा जागा करायची. किचन आपलं बारीक आहे, म्हणजे हाय बरं, पण त्या हिशोबाने बारीकच आहे. हां लाईटच लाईटच कवा येते कुणास ठाऊक आता. शेंगदाणं कुटायला, मेथीच्या भाजीला शेंगदाणं चांगली लागते ना.
नाही, आपण साधी करूया बटाटा घालून.
आता कोण कोण हे व्हिडिओ बघतंय सांगा आणि कमेंटमध्ये सांगा, अशी पोरं स्वयंपाक करतात का लग्न झाल्यावर? काय वाटतंय तुला?
करणारे करतात.
त्यांच्या घरात माणसं नसल्यावर करतात.
म्हणजे माझ्या फ्री बसलं असतं ते करतात.
<laughs> हे म्हणते माझ्यासारखे फ्री म्हणजे तू काम करीत नाही मग आता तुझं काम म्हणजे थोडं त्याला काय म्हणते ते, काय म्हणते रे, Work from home ते करतंय, म्हणून त्याला थोडीशी सुट्टी आहे ह्याच्यात कामात.
करतो. Work from home.
अजून एक कांदा घे प्रदीप, एवढे कांदे पुरणार आहेत का का? आता ते अंडे चटणी बी करणार आहे, दाखवीन तुम्हाला. चला तर थोडा पुढचा दाखविते नंतर तुम्हाला जेवायला घेतल्यावर. हे बघा चपात्या आता होत आलेल्या आहेत. पहिल्यांदा माझ्या लेकरानं चपाती केली, आता ती काय तिची दशा
Okay.
झाली आहे का व्यवस्थित?
झाली ना, कशी अजून व्हायला पाहिजे, अजून किती.
काकू,
पहिल्यांदा फर्स्ट टाइम केली तर किती भारी केली बघ. शिकलं ग शिकलं ग लेकरू.
मला वाटलं आता इकडेच पडणार आहे.
आणि हो का अंडे चटणी पण करून ठेवली त्याने, मस्त तेल लय टाकलंय.
त्याच्यात आम्ही वाटण्या पण करून झाल्यात.
हा ह्यात कोण किती खाणार आहे त्याच्या वाटण्या बी झाल्यात. पोरगं लागले मस्त चपात्या लाटायला.
कोणाला नाही आले ते मला त्या सगळे मी सगळे खाऊ शकतो.
हा सुनबाई आमच्या त्याला डायरेक्शन देतात, तिथं उभा राहून भाजी त्यात चपात्या. आता दोघाच्या हातचा चमचमीत स्वयंपाक असा आम्ही खाणार आहे, तुम्हाला नंतर दाखवणारच आहे.
ते ताप
तर हे बघा झालं जेवण, या जेवाय सगळे. आणि हे बघा आपलं मेथीची भाजी, चपात्या, सगळे असे जेवाय बसलेत.
भुर्जी नाही सांगितली.
बुर्जी बुर्जी दाखवली होती ना मग केलेली. हे बघा भात डाळ सगळे बसलेले जेवायला.
तिया गायब आहे.
पिया गेली, तिची मैत्रीण आली होती म्हणून गेली ती पटकन आपल्या टायमावर. ठीक आहे चला आम्ही जेवतो तर ती येईल जेवूस तर.